सर्वांना जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारार्थ हे एक गीत माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवरील गात आहे. भीमाच्या नातवाच आज राज पाहिजे, भीमाच्या नातवाच आज राज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, विधानसभेत गरजणारा आवाज पाहिजे. भीमाच्या नातवाच आज राज पाहिजे, भीमाच्या नातवाच आज राज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, विधानसभेत गरजणारा आवाज पाहिजे. वाघाच्या छाव्याचा आहे वाघ बछडा, वाघाच्या छाव्याचा आहे वाघ बछडा, भीमा कोरे गावचा हो लाविला छडा, भीमा कोरे गावचा हो लाविला छडा. अशा बछड्याच्या शिरी ताज पाहिजे, अशा बछड्याच्या शिरी ताज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे. स्वार्थी कोळी जाळे टाकती तळाशी, स्वार्थी कोळी जाळे टाकती तळाशी, टपून बसती मासा लागावयाला गळाशी, टपून बसती मासा लागावयाला गळाशी. द्यावयासी टक्कर सरताज पाहिजे, द्यावयासी टक्कर सरताज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे. प्रकाश पर्व निर्मावया असावे हे भान, प्रकाश पर्व निर्मावया असावे हे भान, भीम पुण्याईने आज मिळतो हा मान, भीम पुण्याईने आज मिळतो हा मान. भीम घराण्यावरी नाज पाहिजे, भीम घराण्यावरी नाज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे. विकू नका मताला रे होऊनी बैमान, विकूनी मताला होऊ नका बैमान, घटनेच्या हक्काची असू द्या रे जाण, घटनेच्या हक्काची असू द्या रे जाण.
विकलेल्या मतदारांनो तुम्हा लाज पाहिजे, विकलेल्या मतदारांनो तुम्हा लाज पाहिजे. संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, विधानसभेत गरजणारा आवाज पाहिजे. नको बेकी अन आता विचारही बाकी, नको बेकी अन आता विचारही बाकी. एकमताची आता होऊ द्या रे एकी, एकमताची आता होऊ द्या रे एकी. लोकशाहीचा खरा साज पाहिजे, लोकशाहीचा खरा साज पाहिजे. संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, संसदेत गरजणारा आवाज पाहिजे. भीमाच्या नातवाच आज राज पाहिजे, भीमाच्या नातवाच आज राज पाहिजे. संसदेत गरजणारा आवाज पाहिजे, लोकसभेत गरजणारा आवाज पाहिजे. संसदेत गरजणारा आवाज पाहिजे.